श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण Ram Navami या सणानिमित्त रामनवमीची माहिती जाणून घेणार आहोत. यंदा रामलल्ला अयोध्येत आपल्या स्वगृही असल्यामुळे रामनवमीचा उत्साह चौपटीने वाढला आहे. जय श्रीराम जय श्रीराम असा जयघोष करत भगवान श्रीरामाच्या जन्मदिवसाच्या स्वरूपात Ram Navami संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. आस्था आणि धार्मिकदृष्ट्या हिंदू धर्मामध्ये रामनवमीचं विशेष महत्त्व आहे. उत्तम हा चैत्रमास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्षी ही नवमी, उभे सुखर व्योमी, माध्यान्हासी ये दिनकर, पळभरी होईल स्थिर. अशा या शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाचा जन्म झाला. राम आणि त्याचे चरित्र आपल्या संस्कृतीला भूषणभूत आहे. राम आपल्या कुटुंबासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी झटला. त्याला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपण गौरवतो. आजही त्याचे गुणगान सर्वत्र भक्तिभावाने केले जातात. रामनवमीचे महत्त्व. पुराण आख्यायिकेनुसार लंकापती रावणाच्या अत्याचाराला संपवण्यासाठी भगवान विष्णूंनी राम अवतार घेतला. भगवान राम हा विष्णूचा सातवा अवतार असे म्हटले जाते. जो त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी पृथ्वीवर अवतरला होता. या दिवशी सर्वजण भगवान रामाच्या जन्मानिमित्त आनंद साजरा करतात. रामनवमीच्या सणाच्या दिवशी चैत्र नवरात्र संपन्न होते. शास्त्रानुसार भगवान रामाने लंकेवर विजय मिळवण्यासाठी माता दुर्गेची उपासना केली होती. याच दिवशी अयोध्येमध्ये चैत्र राम जत्रेचंही भव्य आयोजन केलं जातं. रामनवमीचा इतिहास काय आहे? जर आपण पौराणिक कथांवर विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येतील राजमहालात झाला होता. भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराज दशरथ होते. राजा दशरथ यांना 3 बायका होत्या. महाराज दशरथाच्या कोणत्याही पत्नीला मूल होत नव्हते. त्यामुळे महाराज खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले होते. असा त्रास घेऊन महाराज दशरथ महर्षी वशिष्ठांकडे पोहोचले. महर्षी वशिष्ठांकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख महर्षी वशिष्ठांना सांगितले. यानंतर महर्षी वशिष्ठांनी यज्ञ करण्यास सांगितले. महाराज दशरथ यांनी तेच केले. असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले, ही खीर तू तुझ्या 3 राण्यांना खाऊ घालशील. महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि 9 महिन्यांनंतर महाराज दशरथाची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला. महाराज दशरथाचा हा पुत्र दुसरा कोणी नसून भगवान श्रीराम होते. त्यानंतर राणी कैकेयीने भरताला जन्म दिला. भरत आपला भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावावर खूप प्रेम करत होता. राजा दशरथाची सर्वात धाकटी पत्नी सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला. एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघ्न. लक्ष्मणाबद्दल कोणाला माहीत नाही? भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होता. असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला तोच दिवस लोक Ram Navami म्हणून साजरा करतात. ह्या वर्षीची Ram Navami तिथी 2024. वैदिक दिनदर्शिकेच्या गणनेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपासून सुरू होईल, तर 17 एप्रिल रोजी 3 वाजून 15 वाजता नवमी तिथी समाप्ती होईल. रामनवमीला भगवान श्रीरामाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त 17 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 10 ते दुपारी 1 वाजून 43 पर्यंत असेल. अशा प्रकारे रामनवमीच्या पूजेसाठी शुभ मुहूर्ताची वेळ 2 तास 33 मिनिटे इतकी असेल. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करीत स्वच्छ कपडे परिधान केले जातात. त्यानंतर पूजास्थान स्वच्छ केल्यावर भगवान रामाची पूजा केली जाते. त्यानंतर भगवान रामाच्या पूजेमध्ये विविध फळे, मिठाई, फुले अर्पण केली जातात. त्यानंतर आपल्या इच्छेनुसार रामचरितमानस, रामायण व रामरक्षा स्तोत्राचे पठण करू शकता. शेवटी प्रभू राम, माता सीता व हनुमान यांची आरती करून पूजा संपूर्ण केली जाते. पूजेनंतर सर्व प्रसादाचे वाटप केले जाते.